D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. RIB, XL, Classic Plus, Sport Plus, Super Grip Extra Mild. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आटपाडी येथील राहुल पाटील यांना आदर्श युवक महाराष्ट्र युथ आयडॉल कलारत्न अवॉर्ड. नरेंद्र दीक्षित, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, आटपाडी. आटपाडी येथील राहुल कालिदास पाटील यांना मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमीचा आदर्श युवक महाराष्ट्र युथ आयडॉल कलारत्न अवॉर्ड 2020 प्राप्त झाला आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमीमार्फत राज्यस्तरीय गुणीजन गौरव महासंमेलन आयोजित करण्यात आले. त्यामध्ये पाटील यांना हा पुरस्कार देण्यात आला. अकादमीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णाजी जगदाळे यांनी संयोजन केले. अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचारावर आधारित बुमरँग या लघुपटाची निर्मिती पाटील यांनी केली आहे. गाव भारी पण सतरा कारभारी या माणदेशातील पहिल्या वेब सिरीजची निर्मिती करून त्यात त्यांनी अभिनय केला आहे. त्यातील बंडू या पात्रास लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
स्टार्ट.
नमस्कार, मी राहुल कालिदास पाटील. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी मुंबई यांच्यातर्फे दरवर्षी होणाऱ्या राज्यस्तरीय गुणीजन गौरव महासंमेलन 2020 या उपक्रमात मला आदर्श युवक महाराष्ट्र युथ आयडॉल कलारत्न अवॉर्ड 2020 हा पुरस्कार देऊन मला सन्मानित केलं. त्याबद्दल मी मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी मुंबई यांचे मनापासून आभारी मानतो.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.